तर satara त आपल्यावर दोन वेळा प्राणघातक हल्ले झाले, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही सांगा तिथे येईल, असं आव्हान नरेंद्र पाटील यांनी उदयनराजेंना दिलं आणि त्यावर खासदार udyanraje bhosale यांनी पिंपरी चिंचवडमधील सभेत नरेंद्र पाटलांच्या वक्तव्यावर प्रत्युत्तर दिले. काय म्हणाले ते ऐकूया.
काही काळजी करू नका. मी या ठिकाणी साहेबांना सांगितलंय की आता जसं जसं आपलं वारं वाढत चाललंय, जसं जसं शिवसैनिक आता पेटत चाललंय, जसं जसं राजकीय नेत्यांचं satara मध्ये लक्ष जात चाललंय, तसं तसं लोकांना फोन येतील. पण घाबरायचं नाही मर्द मराठ्यानो, मावळ्यानो, तुम्ही शिवसैनिक आहात. अरे तोडीस तोडीस उत्तर द्या. म्हणायचं तुझ्या दम नसेल तर सांग, आम्ही तिकडे येतो. धमकी काय देतोस? या कोरेगावमध्ये या कोरेगावमध्ये उद्या भविष्यामध्ये जर कोणी आमदार होईल तो इकडचा भूमिपुत्रच होईल, या ठिकाणी बोलून थांबतो.
आणि ज्या घराण्याचा मी वारसा सांगतो आणि त्याचा वसा घेऊन पुढे चाललोय, याद रखा सर्वांनी, सर्व जे कोण असतील, नी अँड फी गाठ पहिली माझ्याशी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.